येईल. नाम चिंतनात ही सर्व काही फल देण्याची शक्ती आहे. म्हणून देश महाराज विजयाची काही काळजी करू नका. जे जे हे निश्चित आहे, नामचिंतनात सर्व प्रकारचा विजय मिळवून देण्याची शक्ती आहे. म्हणून तुकोबाराय म्हणतात, काय नव्हे केलं एका चिंतिता विठ्ठले. असं तुकोबारायांनी सांगितल्यानंतर ते जे अन्य साधनाभिमानी होते ना, ते म्हणाले, महाराज तुम्ही म्हणता नामचिंतनाने सर्व काही होणार आहे, मग वेदात शास्त्रात पुराणादिकात अन्य साधनं सांगितली तरी कशा करता? एक नामाने जर सर्व काय प्राप्त होणार आहे तर वेदात शास्त्रात पुराणादिकात अन्य अन्य साधनं कशा करता सांगितलेली आहेत? कशा करता सांगितली? तुकोबाराय म्हणतात, स्पष्ट उत्तर देऊ का? राग येऊ देऊ नका. कशा करता सांगितले सांगू? तुमच्यासारख्या अविश्वासी लोकांकरता सांगितलं. म्हणजे ज्याचा नामावर विश्वास नाही असे जे अविश्वासी लोक आहेत त्यांच्याकरता इतर साधनं झाली. जा दाबा दाबा कोंडा कोंडी काय करायचे ते करा. ज्याचा नामावर विश्वास आहे त्याला अन्य साधनाची गरज नाही. एक नाम साधन असं प्रभावी साधन आहे. नाम म्हणे तया अनेक साधन ऐसे तो वचन बोलो नाही. नाम चिंतना सर्व शक्ती हे साधन असं आहे, जेवढे म्हणून साधन आहेत त्या सर्व साधनांचं सारभूत साधन जर कोणतं असेल तर ते एक हरिनाम आहे. हेच तुकोबाराय अभंगाच्या दुसऱ्या.